चल चल धावत ये लवकर. वाव, किती मस्त ना. अरे देवा, आता काय करू. नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. आज खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. खूप मस्त वारा सुटलं होता आणि पावसाची शक्यता तर खूप दाट झाली होती. आभाळ तर इतकं काळं होतं की खूप मस्त वाटत होतं. आणि मधुरा आणि मी दोघीच आम्ही घरी होतो. लाईन जाऊन होती घरची, तर आम्ही दोघी बाहेरच बसलो होतो. खूप मस्त काळा आभाळ झालं होतं. आभाळाचा गडगडाट चालू झाला होता आणि इतकं सुंदर वातावरण पाहून मधुराने पहिलेच्या पहिले छत्री काढून घेतली होती की मम्मा मला भिजायचं आहे बा. पण तब्येत खराब असल्यामुळे मी तिला रागवत होती की नको जाऊ बा, पण ती काही ऐकत नव्हती. मग तिच्या मस्त्या चालू झाल्या होत्या. ती खूप खेळत होती छत्री घेऊन. तिला खूप मजा येत होती. पाणी म्हणजे आपल्या अंगावर येत आहे तर बा. खूप मस्त तिने डान्स पण केला होता आणि मला पण म्हणत होती ती, मम्मा तू पण चाल, तू पण चाल. पण मला सर्दी असल्यामुळे मी तर नाही रे बाबा म्हटलं. तर ती एकटीच खेळली, मस्त एन्जॉयमेंट केला तिने. मग आम्ही थोडंसं बसलो बाहेर. मी आज काहीतरी स्पेशल recipe बनवणार होती, पण लाईट नसल्यामुळे माझं ते सगळं जागेवरच राहिलं. मग आम्ही वाट पाहत बसलो की लाईट आत्ता येणार बा म्हणून, पण अजूनपर्यंत काही लाईट आलीच नव्हती. खूप पाणी आला, भरपूर पाऊस झाला होता. पण मला जी recipe बनवायची होती ती खास उपवासासाठी होती. त्या recipe मध्ये मधुराची पण खूप इच्छा होती की मी पण हेल्प करणार मम्मी म्हणून. मी म्हटलं चला बा आपण दोघी मिळून बनवूया. तर आम्ही पूर्ण तयारी करून ठेवली होती recipe बनवायची, पण अजूनपर्यंत लाईट नव्हता, सगळा अंधार होता घरात. मग आम्ही बाहेरच बसलो होतो. मधुराची इतकी मस्ती पाहून मला खूप मस्त वाटत होतं, कारण दोन दिवस ती तापानीच पडून होती आणि आज तिला बरं वाटत होतं. तर म्हणून मी म्हटलं जाऊ दे, थोड्या वेळ खेळू दे तिला पाण्यात. थोड्या वेळाने लाईन आली. मग चला म्हटलं आपण आपली recipe बनवूया. तर चला मग बघूया मी काय बनवलं आहे खास तुमच्यासाठी. तर तर आज मी बनवणार होती ड्रायफ्रूट्सचे लाडू, जे खूप पौष्टिक असतात आणि असं वातावरण झालं की खायची इच्छा होते आपल्याला आणि उपवासात सुद्धा खूप छान असं पौष्टिक आहार म्हणून आपण खाऊ शकतो.
मी खूप दिवसापासून.
म्हणत होती की आज ड्रायफ्रूटचे लाडू बनवूया, तर चला मग आज बनवूया ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी मी खजूर घेतला आहे, ज्यातल्या मी बिया काढून घेतल्या आहे, आणि जवस घेतला आहे, या काही सीड्स आहे जे सनफ्लावर, पंपकिन सीड आणि बदाम घेतला आहे आणि किशमिश पण घेतली होती मी, आणि काजू आणि थोडंसं मी इथे खसखस वापरला होता आणि माझ्याकडे थोडेसे मखाणे पण होते आणि पिस्ता पण होता. तर ह्या सगळं मी हे घेतलं होतं आणि हे खजूर मी याच्यातल्या बिया काढून घेतल्या होत्या. हे तयारी आम्ही पहिलेच करून ठेवली होती, पण लाईट नसल्यामुळे आमचं सगळं थोडं उशिरा झाला. तर हे आहे कोको पावडर, जे चॉकलेट बनवण्यासाठी वगैरे यूज होते. तर चला मग करूया सुरुवात. तर मी सगळ्यात पहिले कढई गरम ठेवली आणि त्यानंतर मी त्यात थोडं तूप टाकलं होतं.
आपल्याला तूप इतकं घ्यायचं आहे की ज्यातून म्हणजे हे सगळे ड्रायफ्रूट्स थोडंसं भाजण्यापुरतं घ्यायचं आहे, थोडंसं शॅलो फ्राय करण्यापुरतं. तर मी इथे दोन चमच घेतले होते माझा असा अंदाजानुसार. तुमचे जेवढे ड्रायफ्रूट राहते त्यापेक्षा थोडं म्हणजे आपल्याला अंदाजानुसारच घ्यावं लागणार तूप हे. जर कमी लाग पडलं तर आपण नंतर थोडंसं ॲड करू शकतो तूप, असं काही नाही. तर इथे माझं तूप गरम झालं होतं, त्यात मी फर्स्ट पहिले काजू टाकले. काजूला थोडंसं भाजून घ्यायचं, छानपैकी भाजून घेतल्यानंतर थोडंसं लालसर होते. आणि हे सगळं ड्रायफ्रूट हे कमी गॅसवरच भाजायचं, कारण जर फुल गॅसवर भाजाल तुम्ही तर ते खूप जास्त लाल होऊन जातात, मग त्याचा टेस्ट थोडासा कडवट मारते. तर इथे मी खूप आरामशीर त्याला म्हणजे परतून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं की कमी गॅसवरच करायचं आहे हे सगळं आपल्याला, त्याने टेस्ट खूप छान येते. तर इथे माझे काजू झाले होते, तर त्यांना मी बाहेर काढले मस्त छानपैकी असं परतून घेतल्यानंतर. तर इथे एका वाट्यामध्ये मी त्याला काढून घेते काजूला अलग. यानंतर मी यात टाकले होते बदाम, कारण काजू आणि बदामलाच थोडं जास्त वेळ लागतो, तर त्याला छान असं कमी गॅसवर थोडं जास्त करू करावं लागते आपल्याला. तर इथे बघा मी बदाम टाकले आहे, कारण माझे सगळे ड्रायफ्रूट थोडे मिक्स झाले होते, तर मी एक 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 बदाम त्यातून शोधून टाकत होते मी त्याच्यात. आणि तुम्हाला वाटत असेल की या recipe मध्ये खूप असं म्हणजे खूप वेळ लागते की खूप जास्त भांडे निघणार आपले, तसं काही नाही आहे. खूप कमी भांड्यात आणि खूप कमी वेळात हे recipe बनते, जास्त काही झंझट नाही आहे, पटकन होते. तर बदामला आपण मस्तपैकी छान परतून घ्यायचं, कमी गॅसवरच आठवणीने परतून घ्यायचं, फुल गॅस बिलकुल करायचा नाही. यानंतर मी बदामलासुद्धा त्याच वाट्यात काढून घेतलं होतं ज्या वाट्यात मी काजू काढून घेतले होते, कारण एकत्रच आपल्याला मिक्सरमध्ये मग काढून त्याच वाट्यात आपल्याला लाडू बनवायचे होते म्हणून.
यानंतर आपल्याकडे ज्या सीड्स उरल्या होत्या सगळ्या, त्या आपण एकत्रच त्यांना भाजून घेऊया मस्त. एकत्र भाजल्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते एकत्र छानच होऊन जातात. मला सेपरेट करायला आवड नाही आवडत, मी नेहमी एकत्रच त्याला भाजून घेते, कारण कमी वेळ लागते आपल्याला. मग फक्त मी यात थोडंसं किशमिश आणि ते खसखस आहे ते नाही टाकलं होतं, कारण किशमिश जर आपण तुपात जर भाजलं तर ते फुगून जातात, म्हणून ते मी भाजून घेतलं नव्हतं, ते मी डायरेक्ट त्याच्यातच टाकले होते. सीडला पण छानपैकी असं परतून घ्यायचं कमी गॅसवरच, ते पण लवकरच होतात, जास्त काही वेळ लागत नाही याला पण. मग आपण याला पण काढून घेऊया एका त्याच वाट्यामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या कढईतलं तूप पूर्ण संपून गेलं आहे. तर यात आपण थोडं पुन्हा अजून तूप घालूया. तर हे मी पूर्ण साफ करून घेत आहे, कारण त्याच्यात थोडं पण राहिलं नाही पाहिजे. जर त्याच्यात एक पण बी राहिली तर ते टचकतात मग, म्हणून मग मी पूर्ण त्याला साफ करून घेतलं त्या कढईला. आणि मग एकच चम्मच टाकला मी तूप फक्त, कारण आता मला फक्त त्याच्यात खजूरच टाकायचं होतं. खजूरला पण आपण कर कमी गॅसवरच परतून घेऊया, कारण खजूरला खूप जास्त टाईम लागते, कारण ते थोडं नरम झालं पाहिजे ना आपल्याला, कारण मिक्सरमध्ये काढायचं असते त्याला. तर हे खूप असं आरामशीर आणि हळूहळू त्याला परतून घ्या, कारण तेव्हा जे नरम पडन तेव्हाच ते मिक्सीमध्ये छान असं बारीक होणार, कारण आपल्याला याची पेस्टच पाहिजे नाही.
तर इथे माझं खजूरचं हे झालं होतं, तर मी याचा गॅस बंद करून घेतला, थोडं त्याला थंड होऊ द्यायचं. आणि इथे जे मी किशमिश आणि जे खसखस ठेवली होती त्याला मी त्याच्यातच टाकून घेतलं त्या वाट्यातच, आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि हे जे कोको पावडर आहे याला पण आपल्याला मिक्स करायचं आहे. पण हे सगळं मिक्सीमधून काढल्यानंतर आपण त्यात मग कोको पावडर टाकूया. तर पहिले आपण सगळ्यात पहिले जे ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून घेतले होते, जे वाट्यात काढून ठेवले होते, त्यालाच आपण एका मोठ्या पॉटमध्ये मिक्सरच्या तर त्याच्यात आपण बारीक करून घेऊया त्याला. मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर थोडं एक वेळा चेक करून घ्यायचं की कसं बारीक झालं आहे. थोडं मोठं दरदरं नाही पाहिजे, पण एकदम बारीक पावडर पण नाही पाहिजे. नॉर्मली जसं मी दाखवते तुम्हाला तशा प्रकारचं पाहिजे आपल्याला. पावडर फॉर्ममध्ये थोडंसं म्हणजे किशमिश असल्यामुळे थोडी त्याची बाइंडिंग बनू शकते, तशा प्रकारचं पाहिजे आपल्याला. यानंतर मग जे हे खजूर आहे आपल्याला त्याच भांड्यात मिक्सरच्या ते पण काढून घेऊया, बारीक करून घेऊया आपण त्याला पण. बारीक केल्यानंतर याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे ज्याने की असं म्हणजे थोडा गोळा बनते का, आणि ते गरम गरमच थोडं नॉर्मल गरम असल्यावर तेव्हाच लावायचं, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही त्याला. बघू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे आपल्याला. मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं एका वाट्यामध्ये, दोन्ही आपल्याला पा जे पावडर आपण काढलं आहे ड्रायफ्रूटचं ते आणि खजूरचं जे आपण मिक्सीमधून काढलं आहे ते सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं छानपैकी. तुम्ही पाहू शकता मी आता इकडे दो दोन्ही आपले एकत्र मिक्स करून घेतले आहे, पावडर आणि जे खजूरचं आहे ते. यानंतर मग आपण याच्यात थोडंसं कोको पावडर टाकूया. कोको पावडर टाकल्याने कसं चॉकलेटी फ्लेवर येते, जे मुलांना खूप आवडते. तर यानंतर मग मी मिक्स करून घेतलं आहे. थोडं गरमच होतं हे, तेव्हाच मिक्स करून घ्यायचं कारण छान बाइंडिंग होते. तर तुम्हाला हे गरम गरमच करावं लागणार आहे, कितीही लासलं तरी पण. मला इथे लासतच होतं पण तरी पण मी केलं आहे मग. आणि एका हातात मोबाईल होता त्यामुळे मला थोडंसं प्रॉब्लेम जात होता. मग मी ते एका साईडला मोबाईल ठेवलं, मग नंतर मिक्स केलं आणि यानंतर हे असं दिसत होतं. तर तुम्ही बघू शकता माझ्या हातात म्हणजे मी असा गोळा पण तयार केला, तर ते म्हणजे बनत होता गोळा. तर अशा प्रकारचं तुम्हाला म्हणजे पाहिजे थिकनेस त्याची. तर यानंतर मग मी लाडू बनवून पाहिला याचा बनताय की नाही तेव्हा, तर त्याच्यातच एक छोटासा हात मग आला, एक लाडू घेऊन चालला गेला.
तर तुम्ही बघू शकता इथे माझे लाडू असे मी बनवून घेतले छानपैकी, त्याला बाइंडिंग करून छान असे माझे गोल गोल छान बनले होते. तर मग मी तिथेच बनवले, उभे उभेच बनवून टाकले, कारण याला वेळ नाही लागत जास्त. तर असे झाले माझे ड्रायफ्रूट्सचे लाडू. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन recipe जर पाहायच्या असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाडू बनवणं झालेच होते तर बाहेरून आवाज आला होता खूप जोरदार. मग आम्ही सगळे बाहेर गेलो तर पाहतो तर काय, तर आमच्या सीताफळाच्या झाडाची फांदी आहे ना बंदराने तोडून टाकली होती. इथे आम्हाला बंदराचा खूप त्रास आहे. तर हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.